नाशिक रोड जेल रोड परिसरात पंचक येथे शिवसेना संपर्क कार्यालयाचे उद्घाटन माननीय सौ रश्मिताई उद्धवजी ठाकरे व युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या शिवसेना संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जेल रोड परिसरातील हॉकर्स, हातावरील मजूर यांना शासनाच्या विविध योजना अंमलात आणण्यासाठी या कार्यालयाची स्थापना करण्यात आली आहे. शिवसेना उपमहानगर प्रमुख आणि केसरी युवा फाउंडेशनचे संस्थापक सागर जयदेव भोजने यांच्या माध्यमातून परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी या कार्यालयाची स्थापना करण्यात आली आहे. या उद्घाटनाच्या प्रसंगी सहसंपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड, जिल्हा प्रमुख विजय करंजकर, ज्येष्ठ नेते वसंत गीते, सुनील बागुल, माजी आमदार Yogesh Gholap, Prabhakar Bhojane, I S P C M P मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, कुलदीप आढाव, योगेश नागरे, दिनकर आढाव, सुनील बोराडे, डॉक्टर मिलिंद पवार, ज्योती गोडसे, मंगेश मोरे व तसेच परिसरातील महिला भगिनी व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज अ, जेल रोड नाशिक रोड येथे मा शिवसेना संपर्क कार्यालयाचं मा पर्यटन मंत्री आदित्यजी साहेब यांच्या हाती यांच्या हातून अ, रश्मिताई ठाकरे दोघांच्या हातून. जय महाराष्ट्र. आज जेल रोड येथे शिवसेना संपर्क कार्यालय येथे पर्यटन मंत्री आदित्यजी साहेब, रश्मिताई ठाकरे यांच्या हातून संपन्न झाला आहे. आज इथे महिला, ज्येष्ठ नागरिक या मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि हे संपर्क कार्यालय शिवसेनेचं एक आगळं वेगळं असं गोरगरिबांसाठी प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही सदैव हजर म्हणून ठेवलेलं आहे आणि अ, कोणत्याही गोष्टीत गरज पडली तर आम्ही केव्हाही सदैव तत्पर हजर आहे आणि जनतेच्या सेवेसाठी केव्हाही आम्ही तत्पर. अ, माझं मुडच नाही आहे.
Jagar Maharashtra News साठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.